आपण इंग्रजी कॅलेंडरमधल्या लीप इयरबद्दल नेहमीच ऐकतो. दर चार वर्षांनी एक जास्तीचा दिवस येतो आणि कॅलेंडर पुन्हा निसर्गाच्या चक्राशी जुळवून घेतं. पण विचार करा की जर एक संपूर्ण महिनाच अतिरिक्त आला तर? वैदिक पंचांगामध्ये बरोबर हेच होतं. यालाच अधिक मास म्हणतात. जणू काही आपल्या आयुष्यातला एक कॉस्मिक पॉज बटन. पण हे का होतं आणि या अतिरिक्त महिन्याचं करायचं काय?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण यामागे एक अ, एक सुंदर खगोलशास्त्रीय गणित आहे. आपलं वैदिक पंचांग हे चंद्र आणि सूर्य या दोघांच्या गतीवर आधारित आहे.
अच्छा.
हो, तर चंद्रवर्ष म्हणजे चंद्राच्या ज्या बारा फेऱ्या आहेत ते साधारणपणे तीनशे चोपन्न दिवसांत पूर्ण होतात. तर सूर्यवर्ष ते तर आपल्याला माहितीच आहे, तीनशे पस्तीस दिवसांचं असतं. म्हणजे बघा, दरवर्षी साधारणतः अकरा दिवसांचा फरक पडतो.
अच्छा, म्हणजे आपलं कॅलेंडर दरवर्षी अकरा दिवसांनी निसर्गाच्या पुढे धावतंय. जर हे असंच चालू राहिलं तर काही वर्षांनी दिवाळी उन्हाळ्यात आणि होळी पावसात येईल.
अगदी बरोबर. हाच ताळमेळ बिघडू नये आणि आपले सण उत्सव योग्य ऋतूंमध्येच यावेत यासाठी ऋषीमुनींनी एक अप्रतिम व्यवस्था तयार केली.
हम्म.
हा जो अकरा दिवसांचा फरक साठत जातो तो साधारण बत्तीस महिने सोळा दिवस आणि आठ तासांनी एका पूर्ण महिन्याइतका होतो. तेव्हा एक अतिरिक्त महिना पंचांगात जोडला जातो. हीच ती कॉस्मिक ॲडजस्टमेंट ज्याला आपण अधिक मास म्हणतो.
कमाल आहे. चला तर मग या अनोख्या महिन्याच्या खोलात जाऊया. आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या अधिक मासाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तो कधी आहे, त्याचं महत्त्व काय, त्याला पुरुषोत्तम मास किंवा गमतीने धोंड्याचा महिना का म्हणतात आणि या काळात काय करावं आणि काय टाळावं या सगळ्या गोष्टी उलगडून पाहूया.
नक्कीच, कारण हा केवळ एक अतिरिक्त महिना नसून ती आध्यात्मिक साधनेची आणि आत्मपरीक्षणाची एक सुवर्ण संधी मानली जाते.
तर सुरुवात नावापासूनच करूया. याला अधिक मास म्हणतात हे समजलं, पण स्रोतांमध्ये मलमास असाही एक उल्लेख येतो आणि मग पुरुषोत्तम मास असे एक भारदस्त नावही आहे. हा नावांचा प्रवास कसा झाला?
इथेच या महिन्याची खरी ओळख दडली आहे. बरं, सुरुवातीला हा महिना कालगणनेत अतिरिक्त असल्याने या काळात कोणतीही शुभ कार्य,
जसं की यज्ञ किंवा गृहप्रवेश.
हो, अगदी तेच, ही कार्य केली जात नसत. त्यामुळे त्याला मलमास म्हणजे एक प्रकारे त्याज्य किंवा अशुद्ध महिना मानलं जाऊ लागलं. असं म्हणतात की या महिन्याचा कोणी वाली नव्हता, त्यामुळे तो दुःखी झाला आणि भगवान विष्णूंकडे गेला.
ही तर मोठी रंजक कथा आहे. म्हणजे एका महिन्याला मानवी भावना दिल्या आहेत. मग पुढे काय झालं?
पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी त्या महिन्याचं दुःख ऐकून घेतलं आणि त्याला स्वतःचं पुरुषोत्तम हे नाव दिलं. त्यांनी वचन दिलं की जो कोणी या महिन्यात माझी भक्ती, जप, तप आणि दान करेल त्याला इतर कोणत्याही महिन्यात केलेल्या पुण्यापेक्षा अनेक पटीने अधिक फळ मिळेल.
वा!
त्यामुळे जो महिना एकेकाळी मलमास म्हणून बाजूला टाकला जात होता, तोच आता पुरुषोत्तम मास म्हणून सर्वश्रेष्ठ मानला जातो.
हे तर एखाद्या अंडरडॉगच्या विजयासारखं आहे. एका नाकारलेल्या महिन्याला थेट देवानेच दत्तक घेतलं. आणि धोंड्याचा महिना हे नाव ह्याच्याशीच सुंदर परंपरा जोडलेली आहे ना?
हो, या महिन्यात जावईला विशेष मान दिला जातो आणि त्याला चांदीच्या वाणात तेहतीस अनारसे किंवा बत्तासी देण्याची प्रथा आहे. यातील धोंडा हा शब्द कदाचित जावाई धोंडा या अर्थाने आला असावा.
अच्छा.
पण महत्त्वाचं आहे ते चांदीचं वाण. चांदी हा धातू चंद्राशी संबंधित आहे, जो मनाचा कारक मानला जातो. तो शीतलता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. लक्ष्मीलाही चांदी प्रिय आहे. त्यामुळे या काळात चांदीचं दान किंवा खरेदी ही मानसिक शांती आणि घरातली समृद्धी वाढवणारी मानली जाते.
म्हणजे प्रत्येक प्रथेमागे एक खोल अर्थ आणि प्रतीक दडलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. दोन हजार सव्वीस मध्ये हा महिना नक्की कधी येत आहे?
मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास हा ज्येष्ठ महिन्यात येत आहे. याची सुरुवात सतरा मे दोन हजार सव्वीस रोजी होईल.
सतरा मे.
हो, आणि समाप्ती पंधरा जून दोन हजार सव्वीस रोजी होईल. म्हणजे हा संपूर्ण महिना निसर्गातल्या ऐन बहराच्या काळात येत आहे.
आणि या महिन्याचा शेवटही विशेष आहे नाही का? पंधरा जूनला सोमवती अमावस्या आहे.
बरोबर. अमावस्या म्हणजे सूर्य आणि चंद्र एकाच राशीत येतात, जी पितरांच्या शांतीसाठी आणि आत्मचिंतनासाठी महत्त्वाची तिथी मानली जाते. आणि ती जेव्हा सोमवारी येते, म्हणजेच चंद्राच्या स्वतःच्या वारी, तेव्हा तिचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं. या दिवशी केलेलं दान आणि स्नान हे अत्यंत पुण्यप्रद मानलं जातं.
या महिन्यामध्ये असे अजून काही विशेष दिवस आहेत का ज्याकडे लक्ष ठेवायला हवं?
हो, नक्कीच. एकवीस मे दोन हजार सव्वीस रोजी एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग जुळून येत आहे, गुरुपुष्यमृत योग. हे नाव ऐकायला क्लिष्ट वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. पुष्य हे नक्षत्र पोषण आणि समृद्धी देणारं मानलं जातं.
हां.
आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी म्हणजे बृहस्पतीच्या दिवशी येतं, जो स्वतः धन, ज्ञान आणि सौभाग्याचा कारक आहे, तेव्हा हा योग तयार होतो. या दिवशी सोनं, चांदी किंवा कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास तिची अनेक पटींनी वाढ होते अशी श्रद्धा आहे.
म्हणजे ही केवळ श्रद्धा नाही, तर ग्रहांच्या विशिष्ट स्थितीवर आधारित एक शुभ मुहूर्त आहे. याशिवाय तीन जूनला संकष्ट चतुर्थी आणि अकरा जूनला कमला एकादशी आहे. हे दोन्ही दिवस व्रत आणि उपासनेसाठी महत्वाचे आहेत.
आणि इथे अजून एक रंजक गोष्ट म्हणजे आपल्या माहितीनुसार दोन हजार सव्वीस या वर्षात एकूण तीन वेळा अंगारकी संकष्ट चतुर्थी येणार आहे.
तीन वेळा?
हो, मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला अंगारकी म्हणतात आणि मंगळ हा ग्रह ऊर्जा आणि शक्तीचं प्रतीक आहे.
असं मानलं जातं की एका अंगारकीचं व्रत केल्यास वर्षभरातील सर्व संकष्टींचं पुण्य मिळतं. त्यामुळे दोन हजार सव्वीस हे वर्ष गणेश भक्तांसाठी विशेष पर्वणी ठरणार आहे.
तर मग या पुण्यकाळात नेमकं काय करायला हवं यावर अधिक प्रकाश टाकूया. स्रोतांमध्ये पठण, जप, व्रत, दान यावर खूप भर दिलेला दिसतो. यामागे काय विचार आहे?
या सगळ्या गोष्टींचा मूळ उद्देश एकच आहे, आपलं लक्ष बाह्य जगाकडून काढून आतल्या जगाकडे वळवणं. उदाहरणार्थ पठण, विष्णू सहस्त्रनाम किंवा पुरुषोत्तम मासाची कथा वाचायला सांगितली आहे.
हं.
या कथांमधून आपण सकारात्मक आणि दैवी विचारांशी जोडले जातो. ज्यांना रोजच्या धावपळीत हे शक्य नसेल त्यांच्यासाठी मंत्रजप हाही एक सोपा उपाय आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उल्लेख वारंवार येतो. दिवसातून किमान एकशे आठ वेळा जप करण्यास सांगितलं आहे.
हो, कारण हा मंत्र थेट भगवान विष्णूंशी म्हणजे विश्वाच्या पालनकर्त्या शक्तीशी आपल्याला जोडतो. एकशे आठ हा आकडाही महत्वाचा आहे. तो विश्वाच्या पूर्णतेचं प्रतीक मानला जातो. या जपाने मनातली नकारात्मकता कमी होते आणि एकाग्रता वाढते. यानंतर येतं व्रत, म्हणजे शारीरिक शिस्त. दिवसातून एकदाच जेवण करण्याचा सल्ला दिला जातो.
मला वाटतं अनेकांना हा नियम कठीण वाटू शकतो, पण यामागे फक्त धार्मिक कारण आहे की काही शास्त्रीय आधारही आहे?
यामागे एक मोठं आरोग्यशास्त्र आहे. जेव्हा आपण कमी जेवतो तेव्हा आपली पचनसंस्था आणि पर्यायाने शरीराची बरीचशी ऊर्जा वाचते.
अच्छा.
ही वाचलेली ऊर्जा मग शरीर शुद्धीकरणासाठी आणि मानसिक स्पष्टतेसाठी वापरली जाते. आयुर्वेद सांगतं की हलकं पोट हे शांत मनासाठी आवश्यक आहे. त्यामुळे हे व्रत म्हणजे एक प्रकारची इंटरनल क्लीनिंग प्रक्रिया आहे.
आणि मग येतो दान, हा महत्वाचा भाग. गहू, तांदूळ, तूप, गूळ अशा सात्विक वस्तूंचं दान करण्यास सांगितलं आहे.
बरोबर. या वस्तू जीवनावश्यक आहेत. दान म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यातला काही भाग गरजूंपर्यंत पोहोचवणं. यामुळे आपल्या मनातली आसक्ती कमी होते आणि सामाजिक बांधिलकीची भावना वाढते. यासोबतच दीपदान म्हणजे दिवे लावण्याचंही महत्त्व आहे. दिवा हे ज्ञानाचं आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. संध्याकाळी घरात दिवा लावल्याने केवळ अंधारच नाही तर घरातली नकारात्मकताही दूर होते अशी श्रद्धा आहे.
तर या सगळ्या करण्यासारख्या गोष्टी झाल्या, पण नाण्याची दुसरी बाजूही तितकीच महत्वाची आहे. या पवित्र महिन्यात कोणत्या गोष्टी कटाक्षाने टाळायला सांगितल्या आहेत याची यादी तर बरीच मोठी दिसतीये.
हो, पण या यादीमागचा उद्देश समजून घेतला तर ती पाळायला सोपी जाते. सगळ्यात मोठा नियम आहे तो म्हणजे लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, मुंडन यांसारखी मोठी शुभकार्ये टाळली जातात.
इथे अनेकांचा गोंधळ होतो. महिना जर इतका पवित्र आहे तर मग त्यात शुभ कार्य का करू नयेत?
हा खूप छान प्रश्न आहे. याचं उत्तर असं आहे की हा महिना अशुभ नाही तर तो विशेष आहे. तो व्यक्तिगत साधनेसाठी, आत्मशुद्धीसाठी आणि देवाच्या सेवेसाठी राखीव ठेवलेला आहे.
अच्छा.
लग्न किंवा गृहप्रवेश यांसारख्या मोठ्या समारंभात प्रचंड ऊर्जा, वेळ आणि लक्ष खर्च होतं.
हा महिना तीच ऊर्जा आणि लक्ष बाहेरील गोष्टींवर खर्च करण्याऐवजी स्वतःवर, आपल्या आतल्या आवाजावर केंद्रित करण्यासाठी आहे.
म्हणजे त्या कार्यांना कमी लेखण्याचा नाही, तर ह्या महिन्याच्या विशेष उद्देशाचा आदर करण्याचा हेतू आहे.
अगदी. हा एक प्रकारे स्पिरिच्युअल रिट्रीटचा महिना आहे, जिथे आपण जगापासून थोडं अलिप्त होऊन स्वतःला वेळ द्यायचा आहे.
याच विचारातून आहाराचे नियम आले असावेत. मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण टाळायला सांगितलं आहे.
अगदी तसाच. आयुर्वेद आणि योगशास्त्रानुसार आपला आहार थेट आपल्या मनावर परिणाम करतो. मांसाहार, कांदा, लसूण यांसारखे पदार्थ तामसिक किंवा राजसिक प्रवृत्तीचे मानले जातात. ते शरीरात आणि मनात जडपणा, आळस किंवा चंचलता वाढवतात. अधिक मासात मन शांत आणि सात्विक असणं अपेक्षित आहे, जेणेकरून ध्यान आणि जपात ते सहज लागू शकेल. सात्विक आहार या प्रक्रियेला मदत करतो.
याशिवाय वैयक्तिक वर्तनाबद्दलही काही नियम आहेत, जे मला आजच्या काळात खूप महत्वाचे वाटतात. जसं की घरात भांडण किंवा राग ताप टाळावा.
हो, कारण राग आणि भांडण आपली प्रचंड मानसिक ऊर्जा वाया घालवतात. ज्या महिन्यात आपण ऊर्जा संचय करून ती साधनेसाठी वापरायची आहे, तिथे असा ऊर्जानाश टाळायलाच हवा. याचसोबत वाईट बोलणं, दुसऱ्याची निंदा करणं किंवा खोटं बोलणं या गोष्टीही टाळायला सांगितल्या आहेत. कारण शब्द हे शक्तिशाली असतात. नकारात्मक शब्दांनी आपण केवळ दुसऱ्याचं नाही तर स्वतःच्या भोवतीचं वातावरणही दूषित करतो.
अजून एक नियम आहे जो आजच्या पिढीला कदाचित सगळ्यात जास्त लागू होईल. अनावश्यक मोबाईल, रील्स किंवा इतर मनोरंजनात वेळ वाया घालू नये.
बरोबर, कारण हा महिना डिजिटल डिटॉक्स करण्याची एक उत्तम संधी आहे. आपलं मन सतत बाहेरच्या माहितीने आणि नोटिफिकेशन्सने भरलेलं असतं. या काळात तो प्रवाह थोडा कमी करून तो वेळ स्वतःच्या आत डोकावण्यासाठी वापरावा, हा त्यामागचा उद्देश आहे.
आणि कर्ज घेणं किंवा देणं टाळावं, वडीलधाऱ्यांचा अपमान करू नये, हे नियम तर सार्वकालिक आहेत.
निश्चितच. कर्ज नवीन चिंता आणि जबाबदाऱ्या निर्माण करतं, जे या महिन्याच्या शांततेच्या संकल्पनेच्या विरुद्ध आहे. आणि वडीलधाऱ्यांचा आदर हा तर आपल्या संस्कृतीचा पाया आहे. या महिन्यात केलेल्या चांगल्या कर्माचं फळ जसं शंभर पटींनी वाढतं, तसंच केलेल्या पापाचं किंवा चुकीचं फळही अधिक गंभीर मानलं जातं. त्यामुळे या काळात तरी या चुका टाळण्याचा कसोशीने प्रयत्न करायला हवा.
तर या सगळ्या चर्चेचा सार पाहिला तर असं लक्षात येतं की अधिक मास हा केवळ एक जास्तीचा महिना नाहीये, तो एक संधी आहे स्वतःला रिचार्ज करण्याची, आपल्या कर्मांचा परीक्षण करण्याची आणि पुण्यसंचय करण्याची. दोन हजार सव्वीसमध्ये सतरा मे ते पंधरा जून या काळात येणारा हा महिना म्हणजे धावत्या आयुष्यातला एक अर्थपूर्ण थांबा आहे.
अगदी बरोबर. ही एक प्रकारची लाईफ ऑडिट करण्याची संधी आहे. या काळात केलेल्या लहान सहान सकारात्मक बदलांचे परिणाम वर्षभर टिकू शकतात आणि चांगल्या कर्मांचं फळ अनेक पटींनी वाढू शकतं. हा काळ खऱ्या अर्थाने जीवन बदलणारा आणि घरात सुख समृद्धी आणणारा ठरू शकतो, जर त्याचा योग्य उपयोग केला गेला तर.
ही सगळी माहिती ऐकल्यानंतर माझ्या मनात एक विचार येतो.
आजच्या या धावपळीच्या आणि सतत कनेक्टेड असलेल्या जगात, जिथे बाह्य गोष्टींचं आपल्यावर प्रचंड आक्रमण होत असतं, अशा जगात एका संपूर्ण महिन्यासाठी हेतुपुरस्पर आपलं आयुष्य थोडं स्लो डाऊन करणं, भौतिक गोष्टींपासून लक्ष हटवून आत्मशुद्धीसाठी प्रयत्न करणं, ही कल्पना किती क्रांतिकारी आणि गरजेची आहे, नाही का?